नमस्कार मंडळी, आज बलिप्रतिपदा, कार्तिक महिन्याचा पहिला दिवस आणि व्यापारी वर्ष. उद्या भाऊबीज असेल आणि दिवाळी संपेल. बलिप्रतिपदा यामध्ये बली जो आहे तो खरा बळीराजा आहे आणि हा बळीराजा चक्रवर्ती राजा आहे. त्याची आठवण आजच्या दिवसासाठी स्मरण म्हणून आपण बलिप्रतिपदा साजरी करतो. पण या कथेमध्ये वामन अवताराची सुद्धा कथा आहे, ती आपण दुर्लक्षित करतो, कारण वामन हा विष्णूचा पाचवा अवतार आहे आणि याने बळीराजाच्या दारात येऊन भिक्षा मागितलेली आहे. भिक्षा काय होती? फक्त 3 पावलं जमीन. पण या बळीराजाकडे भिक्षा मागण्यासाठी वामन का आला हा प्रश्न आहे. तर बळीराजा हा दैत्यांचा पण चक्रवर्ती राजा होता. खरं तर तो प्रल्हादाचा नातू आणि इंद्राला पराजित केल्यानंतर जेव्हा तो गादीवर आला तेव्हा त्यांनी सदाचरण सुरू ठेवले आणि दैत्य असून चांगुलपणाचा अंगीकार केला, त्यामुळे त्याला देव मारू शकले नाही. पण हा दैत्य राजा आणखीन काही कृत्यामुळे त्याला या पृथ्वीतलावरून पाताळात नेणे हा एक देवांचा संकल्प होता आणि म्हणून वामन अवतार आला. आणि बळीराजा हा तर दानशूर, आपल्याला माहिती असेल, रघुराजा हा राजा दानशूर म्हणून प्रसिद्ध आहे, कर्ण हाही दानशूर म्हणून आणि बळीराजा हा सुद्धा दानशूर म्हणून. पण या तिघांच्यामध्ये त्रिगुणांचा संगम आहे. रघुराजा हा सात्विक दाता होता, कर्ण हा राजस दाता होता आणि बळीराजा हा तामस दाता होता. तेव्हा वामनाने याच्याकडे येऊन काय मागितलं? फक्त 3 पावलं जमीन मला आश्रम बांधण्यासाठी. कारण तो आला बटूच्या वेशात. ते 3 पावलं म्हणजे काय, माझ्याकडनं हवी तेवढी जमीन मागून घे. तसं काही श्रीमंताकडे दातृत्व असतं, पण त्या दातृत्वाच्या मागे दांभिकता सुद्धा असते ना. एवढंसच काय मागतो, घे हवं ते मागून. किती जमीन हवी तुला? तर मला फक्त 3 पावलं दिली म्हणतो. आणि पहिलं पाऊल ठेवलं, सगळी पृथ्वी प्राधाकांत केली. दुसरं पाऊल ठेवलं, आकाशापर्यंत सगळी सगळा अवकाश त्याने व्यापला आणि वाढत वाढत जाऊन तिसरं पाऊल उचललं. आणि आता हे कुठे ठेवू बोल, पृथ्वी तुझी नाही, अवकाशापर्यंत तुझा अधिकार नाही, मग मी पाऊल कुठे ठेवू? तेव्हा त्याला देवाने सांगितलं, देवा माझ्या डोक्यावर पाऊल ठेवा. आणि देवाने त्याच्या डोक्यावर पाऊल ठेवून त्याला पाताळात स्थान दिलं. पाताळात सुद्धा तो राजा म्हणून राहिला, पाताळाचा राजा झाला आहे आणि त्याला पुढच्या मन्वंतरामध्ये इंद्रपद मिळणार आहे असा आशीर्वाद दिला आहे. आणि वामनाचा अवतार हा तिथे कार्य करून थांबलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आज आपण बळीचं स्मरण करताना काही गोष्टी लक्षात ठेवूया. सात्विक गुण असून आपण सात्विकतेने वागतो, पण राजस आणि तामस गुण असून सुद्धा जर सात्विकतेचा अंगीकार केला तर चांगुलपणा येतो, म्हणजे परिवर्तन होऊ शकतं दैत्य असून सुद्धा. आणि प्रल्हादाच्या घरात जन्माला येऊन सुद्धा बळीराजा हा सात्विकतेचंही प्रतीक होता आणि चक्रवर्ती म्हणून राजा होता, इंद्राला जिंकणारा होता आणि दानधर्म करणारा होता. एवढं आज त्याच्या संबंधाने आपण बोलून त्यांना स्मरण करतो, वामनाच्या अवताराचं आपण स्वागत करतो आणि रजा घेतो. असंच आपलं चॅनल पाहत चला, चांगलं वाटलं लोकांना सांगत चला आणि माझ्यावर असंच प्रेम ठेवत चला. धन्यवाद.